कांद्याची आवक वाढली आहे, त्यामुळे आता दर घसरलेले आहे, त्यामुळे आता शेतकरी चिंतेत आलेला आहे. कांद्याची आवक वाढली आहे, त्यामुळे कांद्याचे भाव घसरले. भाव घसरल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत.
हा आजचा भाव समाधानकारक भाव आहे, पण शेतकऱ्याची अपेक्षा 30-35 रुपयाची आहे आणि ती अपेक्षा लवकरच पूर्ण होईल असं वाटतंय. आणि आता बकरी ईदमुळं 15 ते 20, 15 तारीख ते 20 तारीख बंगाल बॉर्डर बंद असल्यामुळं थोडा त्याचा इथं इफेक्ट जाणवतो.
मागच्या कालच्या निलावाला 3500पर्यंत कांदे विकले. काल पाऊस झाला, अशी अपेक्षा वाढली होती, पाऊस झाल्यानंतर बाजार वाढतील, पण मार्केटमध्ये आवक जास्त लागल्यामुळं ह्या झाल्या दलाल लोकांनी साऱ्यांनी कांदा 2500 पर्यंत विकला. नाही का परिस्थिती सुधारण्याची काही चिन्ह दिसत नाहीत.